Ashwin च्या जागी तनुष kotiyan चा भारतीय संघात समावेश. मेलबर्न कसोटीत संघाचा भाग असेल. 26 डिसेंबरपासून चौथी कसोटी सामना सुरू होणार. Mumbai चा फिरकी गोलंदाज अष्टपैलू तनुष kotiyan चा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी संघात समावेश करण्यात आला आहे. पीटीआयनुसार kotiyan मंगळवारी ऑस्ट्रेलियाला रवाना होईल. तनुष 26 डिसेंबर रोजी चौथ्या कसोटीसाठी संघात सामील होईल. 26 वर्षीय kotiyan सध्या अहमदाबादमध्ये Mumbai कडून विजय हजारे ट्रॉफी खेळत आहे. तो संघात नुकताच निवृत्त झालेल्या रविचंद्रन Ashwinची जागा घेणार. kotiyan पूर्वी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी मालिकेपूर्वी ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर गेलेल्या भारत अ संघाचा भागसुद्धा होता. तसेच जर तनुष kotiyanची कारकिर्दी बघायची तर Mumbai चा तनुष kotiyanने प्रथम श्रेणीमध्ये cricket मध्ये आतापर्यंत 33 सामन्यात 101 बळी घेतले आहेत. kotiyanने फलंदाजीत 2 शतके आणि 13 अर्धशतकासह 1525 धावा केल्या आहेत. तनुषच्या नावावर 20 लिस्ट ए सामन्यात 20 बळी आणि 90 धावा आहेत. 33 T20मध्ये त्याने 6.39च्या इकॉनॉमीने गोलंदाजी करताना त्याने 33 विकेटा घेतल्या आणि 87 धावासुद्धा केलेल्या आहे. विजय हजारे ट्रॉफीमध्ये सोमवारी हैदराबाद विरुद्ध त्याने 39 धावासुद्धा केल्या, तसेच 2 बळीही घेतले. इंडिया अ कडून खेळताना त्याने मेलबर्नमध्ये ऑस्ट्रेलिया अ विरुद्ध 44 धावा केल्या होत्या. इंडियन प्रीमियर लीग 2025च्या मेगा लिलावात तनुषला कोणताही खरेदीदार मिळाला नाही. 2024मध्ये kotiyanने राजस्थान रॉयल्सकडून खेळताना IPLमध्ये पदार्पण केले, मात्र त्याला एकच सामना खेळण्याची संधी मिळाली, ज्यामध्ये त्याने 24 धावा केल्या. या सामन्यात त्याने गोलंदाजी केलीच नाही. ऑस्ट्रेलिया आणि भारतच्या चौथ्या कसोटी सामन्यात kotiyan याला संधी भेटेल का? कमेंट करून सांगा. व असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता व्हिडिओला like शेअर करून चॅनलला subscribe करा.